नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये. तर आजच्या आपल्या व्हिडिओवरती म्हणजे आपल्या चॅनलवरती एक नवीन बाजारभाव मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो म्हणजे सोयाबीनचा. आता इथून मागेही मी आपल्या चॅनलवरती सांगितलेला आहे, पण आजही तुम्हाला मी आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव सांगणार आहे. आजची तारीख आहे 4 फेब्रुवारी आणि बाजार समित्याही आपण बघणार आहोत, बाजार समित्यांमधली आवकही बघणार आहोत आणि बाजारभावही बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले अगोदर आपण बाजारभाव म्हणजे बाजार समिती जी आहे ती बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीला 21 क्विंटल टोमॅटोची सॉरी सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5600 रुपये, जास्तीत जास्त भाव 5600 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5600 रुपये. माजलगाव या बाजार समितीमध्ये 973 क्विंटल. तर मित्रांनो, आपण बाजार समिती बघणार आहोत माजलगाव या. तर या बाजार समितीमध्ये 973 क्विंटल सोयाबीनची आवक होती. तर कमीत कमी भाव हा 4000 रुपये, जास्तीत जास्त भाव 5641 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 5500 रुपये मिळाला. त्याचबरोबर चंद्रपूर या बाजार समितीमध्ये 33 क्विंटल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5165, जास्तीत जास्त भाव 5570 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5200 रुपये. राहुरी वांबोरी या बाजार समितीमध्ये 7 क्विंटल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5201 रुपये, जास्तीत जास्त भाव 5300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5299 रुपये. सिल्लोड या बाजार समितीमध्ये 7 क्विंटल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5000 रुपये, जास्तीत जास्त भाव 5000 रुपये आणि सर्वसाधारण भाव सुद्धा 5000 रुपये. म्हणजे शेवटपर्यंतच्या बाजारभावामध्ये सिल्लोड या बाजार समितीमध्ये सारखाच बाजारभाव हा सोयाबीनचा टिकून राहिला. त्याचबरोबर कारंजा या बाजार समितीमध्ये 6300 क्विंटल सोयाबीनची आवक होती. तर कमीत कमी भाव 5190 रुपये, जास्तीत जास्त भाव 5750 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 5500 रुपये होता. श्रीरामपूर या बाजार समितीमध्ये 15 क्विंटल सोयाबीनची आवक होती. तर त्यामध्ये कमीत कमी भाव 5500 रुपये, जास्तीत जास्त भाव 5550 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5525 रुपये. तुळजापूर या बाजार समितीमध्ये 177 क्विंटल सोयाबीनची आवक होती. तर कमीत कमी भाव 5650 रुपये, जास्तीत जास्त भाव 5650 रुपये आणि सर्वसाधारण भाव सुद्धा हा 5650 रुपये होता. राहता या बाजार समितीमध्ये 54 क्विंटल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5425 रुपये, जास्तीत जास्त भाव 5500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5462 रुपये. सोलापूर या बाजार समितीमध्ये 100 क्विंटल लोकल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5500 रुपये, जास्तीत जास्त भाव 5680 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5535 रुपये. अमरावती या बाजार समितीमध्ये 5154 क्विंटल लोकल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5150 रुपये, जास्तीत जास्त भाव 5600 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5375 रुपये. जळगाव या बाजार समितीमध्ये 125 क्विंटल लोकल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5150 रुपये, जास्तीत जास्त भाव 5800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5545 रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये 969 क्विंटल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव लोकल सोयाबीनची आवक होती, तर कमीत कमी भाव 4600 रुपये, जास्तीत जास्त भाव 5726 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 5444 रुपये. अमळनेर या बाजार समितीमध्ये 15 क्विंटल लोकल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5200 रुपये, जास्तीत जास्त भाव 5350 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5350 रुपये. हिंगोली या बाजार समितीमध्ये 1350 क्विंटल लोकल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5210 रुपये, जास्तीत जास्त भाव 5690 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5450 रुपये. कोपरगाव या बाजार समितीमध्ये 440 क्विंटल लोकल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5150 रुपये, जास्तीत जास्त भाव 5680 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5575 रुपये. मेहकर या बाजार समितीमध्ये 1050 क्विंटल लोकल सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5500 रुपये, जास्तीत जास्त भाव 5780 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5550 रुपये. लातूर या बाजार समितीमध्ये 8789 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5328 रुपये, जास्तीत जास्त भाव 5911 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5700 रुपये. लातूर मुरुड या बाजार समितीमध्ये 44 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 3900 रुपये, जास्तीत जास्त भाव 5327 रुपये आणि सर्वसाधारण भाव 4800 रुपये. जालना या बाजार समितीमध्ये 4092 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5200 रुपये, जास्तीत जास्त भाव 6150 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5600 रुपये. अकोला या बाजार समितीमध्ये 4294 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5345 रुपये, जास्तीत जास्त भाव 5775 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5580 रुपये. यवतमाळ या बाजार समितीमध्ये 972 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 6000 रुपये, जास्तीत जास्त भाव 6000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 6000 रुपये. मालेगाव या बाजार समितीमध्ये 6 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5471 रुपये, जास्तीत जास्त भाव 5524 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5471 रुपये.
आर्वी या बाजार समितीमध्ये 180 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5350 रुपये, जास्तीत जास्त भाव 5700 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5500 रुपये. वाशिम या बाजार समितीमध्ये 3000 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5350 रुपये, जास्तीत जास्त भाव 6550 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5650 रुपये. भोकर या बाजार समितीमध्ये 78 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5350 रुपये, जास्तीत जास्त भाव 5631 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5490 रुपये. दिग्रस या बाजार समितीमध्ये 185 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5375 रुपये, जास्तीत जास्त भाव 5780 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5595 रुपये. सावनेर या बाजार समितीमध्ये 52 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5375 रुपये, जास्तीत जास्त भाव 5700 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5550 रुपये. पिंपळगाव बसवंत, औरंगपूर भेंडाळी या बाजार समितीमध्ये 4 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5700 रुपये, जास्तीत जास्त भाव 5700 रुपये आणि सर्वसाधारण भाव सुद्धा 5700 रुपये इतका मिळाला. सॉरी, माझ्याकडून ते वरती जरा स्क्रोल झालं. परतूर या बाजार समितीमध्ये 24 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5000 रुपये, जास्तीत जास्त भाव 5300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5300 रुपये. नांदगाव या बाजार समितीमध्ये 4 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5500 रुपये, जास्तीत जास्त भाव 5599 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5550 रुपये. औराद शहाजानी या बाजार समितीमध्ये 590 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5510 रुपये, जास्तीत जास्त भाव 5765 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5637 रुपये. मुरुम या बाजार समितीमध्ये 67 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 4500 रुपये, जास्तीत जास्त भाव 5751 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5751 रुपये. सेनगाव या बाजार समितीमध्ये 108 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5330 रुपये, जास्तीत जास्त भाव 5450 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5350 रुपये. बुलढाणा या बाजार समितीमध्ये 90 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 4600 रुपये, जास्तीत जास्त भाव 5000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 4800 रुपये. बोरी अरब या बाजार समितीमध्ये 10 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5100 रुपये, जास्तीत जास्त भाव 5320 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5205 रुपये. उमरखेड या बाजार समितीमध्ये 150 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5200 रुपये, जास्तीत जास्त भाव 5300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5250 रुपये. बाबुळगाव या बाजार समितीमध्ये 700 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5331 रुपये, जास्तीत जास्त भाव 5690 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5501 रुपये.
काटोल या बाजार समितीमध्ये 420 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5350 रुपये, जास्तीत जास्त भाव 5651 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5390 रुपये. सिंधी या बाजार समितीमध्ये 13 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 3555 रुपये, जास्तीत जास्त भाव 5255 रुपये आणि सर्वसाधारण भाव 4970 रुपये. सिंधी म्हणजे सेलू या बाजार समितीमध्ये 44 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5350 रुपये, जास्तीत जास्त भाव 5750 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5450 रुपये. देवणी या बाजार समितीमध्ये 103 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव 5700 रुपये, जास्तीत जास्त भाव 5890 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5795 रुपये. तर मित्रांनो, आपण बघू शकतो आणि तुम्ही बघू शकता की आजच्या बाजार समित्यांमध्ये आपण एवढ्या सगळ्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे बाजारभाव बघितलेले आहेत आणि सोयाबीनचे बाजारभाव हे 5000 ते 6000च्या आतच टिकलेले आहेत. तर माझ्या चॅनलवरती नक्कीच नवीन जर असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.